हा अहवाल नेमका काय आहे? या अहवालामध्ये हिंदूंच्या लोकसंख्येबाबत कोणती माहिती देण्यात आलेली आहे आणि मुस्लिमांच्या लोकसंख्येबाबत काय माहिती आहे आणि हिंदू म्हणून आपल्याला विभाजित कोण करत आहे, हिंदू म्हणून आपल्याला डिव्हाइड कोण करत आहे, हे सगळं सांगणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. या अहवालात सांगितलेलं आहे की जगामध्ये मुस्लिम लोकसंख्येचा विस्फोट होणार आहे, कारण 2010 ते 20 पर्यंत अभ्यास करण्यात आलेल्या या अहवालानुसार मुस्लिम लोकसंख्येमध्ये मागच्या 10 वर्षामध्ये 34 कोटींनी वाढ झालेली आहे. त्यामुळे सध्या इस्लाम हा जगातील सर्वात वेगाने वाढणारा धर्म ठरलेला आहे. अमेरिकेच्या प्यू रिसर्च सेंटरच्या या अहवालामध्ये नेमकं काय आहे पहा. पहिला मुद्दा लक्षात घ्या, जगामध्ये मुस्लिम लोकसंख्या 34.7 कोटींनी मागच्या 10 वर्षामध्ये वाढलेली आहे आणि 51% मुस्लिम हे 15 ते 49 वयोगटातले आहेत. जगामध्ये हिंदूंची लोकसंख्या 1.2 अब्ज आहे, केवळ भारतातली नव्हे, सगळ्या जगातली मिळून. आता भारतामध्ये मुस्लिम लोकसंख्याचं पर्सेंटेज 14.3% होतं, त्यावरून वाढून आता ते 15.2% झालेलं आहे आणि हिंदूंची लोकसंख्या ही 1 टक्क्याने घटलेली आहे. मागच्या 10 वर्षामध्ये 3.56 कोटींनी मुस्लिमांची संख्यामध्ये वाढ झालेली आहे आणि मित्रांनो, हिंदूंची लोकसंख्या 1 टक्क्याने घटलेली आहे आणि आता येणाऱ्या 2020 ते 2030 या 10 वर्षाच्या काळामध्ये अजून हिंदूंची लोकसंख्या घटणार आहे. आता मित्रांनो, हिंदूंची लोकसंख्या का घटत आहे याबद्दल सुद्धा मी बोलणार आहे. त्याच्या अगोदर हिंदूंना डिव्हाइड कोण करत आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, आपण महाराष्ट्राचे निवासी आहोत. महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्यातून जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या ओबीसींना आणि मराठ्यांना डिव्हाइड कोण करत आहे? मराठा, ज्याला हिंदू धर्माचं रक्षक म्हटलं जातं, आणि ओबीसी. ओबीसी आणि मराठा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्या मराठ्यांच्या परंपरा आहेत त्याच ओबीसींच्या परंपरा आहेत. ज्या देवाला, ज्या ग्रंथाला मराठे मानतात त्याच देवाला ओबीसी सुद्धा मानतात. असं असताना सुद्धा देव एक, धर्म एक, धर्मग्रंथ एक, हे सगळं असताना सुद्धा यांच्या मनामध्ये विषाची पेरणी कोण करत आहे? ज्या वेळेस मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी बसले, त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये सदावर्ते नावाचं भूत कोणी उभा केलं? सदावर्ते आंदोलनाच्या अगोदर सदावर्तेची आर्थिक परिस्थिती काय होती आणि आज आर्थिक परिस्थिती काय आहे? लक्ष्मण हाकेला नेमकं कुणी उभा केलं?
गोपीचंद पडळकर सारखा अगदी सामान्य बुद्धीचा माणूस, त्याला मराठ्यांच्या नेत्यावर विषारी फुतकार सोडायला कोण सांगत आहे किंवा गोपीचंद पडळकर नेमका कोणाच्या कंट्रोलमध्ये आहे? लक्षात ठेवा, एकीकडे सर्वसामान्य मराठ्यांच्या विरोधामध्ये एकाला दोनाला सोडायचं, लक्ष्मण हाके आणि सदावर्तेला सोडायचं आणि मराठ्यांच्या नेत्यांना बदनाम करण्यासाठी काही जणांना सोडायचं आणि अशा पद्धतीने मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद लावून स्वतःची पोळी भाजून घ्यायची, ही हिंदू धर्मामध्ये फूट नाही का? आज हिंदू धर्मामध्ये मराठा आणि ओबीसींची मने जी दुभांगली गेलेली आहेत, ही याच्या अगोदर एवढ्या लेवलला कधीही दुभांगली गेली नव्हती. हे कोणामुळे झालेलं आहे? याचं आत्मचिंतन कोणी करणं गरजेचं आहे, हे तुम्ही सर्वांनी कॉमेंट करून नक्की सांगा. ही हिंदूमध्ये फूट पाडणारा नेमका कोण आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेने सांगावं आता तरी. आणि जर अशा पद्धतीने हिंदूमध्ये जर फूट पाडायची असेल, एकीकडे धीरेंद्र शास्त्री म्हणतात जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई, परंतु प्रत्यक्षामध्ये हिंदू भाई भाई आहेत का? प्रत्यक्षामध्ये मनुस्मृती, ज्या मनुस्मृतीने असंख्य 70-80% हिंदूवर अन्याय केलेला आहे, त्या मनुस्मृतीचा उदो उदो करणारे हिंदुत्वाचे समर्थक कसं काय असू शकतात? ज्या मनुस्मृतीने हिंदूमध्ये भेदाभेद निर्माण केलेला आहे, ती मनुस्मृती हिंदूंचा धर्मग्रंथ कसं काय असू शकते? मनुस्मृती हा केवळ एका जातीचा धर्मग्रंथ आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही हिंदू म्हणून एक व्हायला तयार नाहीत. लक्षात ठेवा, किती आश्चर्य आहे. एखादा माणसाने भ्रष्टाचार करून हजारो करोडो रुपये कमावलेले आहेत आणि तोच माणूस येऊन भ्रष्टाचारावर भाषण करतो. अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. जे लोक संविधानाच्या विरोधामध्ये आहेत, जे लोक लोकशाहीच्या विरोधामध्ये आहेत, जे लोक तिरंग्याच्या विरोधामध्ये आहेत, तेच लोक संविधानावर, लोकशाहीवर, तिरंग्यावर येऊन भाषण देण्याचं काम करतात, कारण त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. म्हणजे हे कशा पद्धतीने आहे हे मात्र सर्वसामान्य हिंदूंना कळायला मार्ग नाही. हे नेते तुमच्यामध्ये फूट पाडत आहेत, ही वर्णव्यवस्था तुमच्यामध्ये फूट पाडत आहे, ही जाती व्यवस्था तुमच्यामध्ये फूट पाडत आहे. हिंदूंना जर एक व्हायचं असेल तर ही वर्णव्यवस्था संपवावी लागेल, ही जाती व्यवस्था संपवावी लागेल, हा भ्रष्टाचार संपवावा लागेल, लोकशाही मूल्य आचरणात आणावी लागतील. संविधानाला मानणारा प्रत्येक माणूस या हिंदूमध्ये तयार झाला पाहिजे. जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे संविधानाच्या संरक्षणासाठी, परंतु ज्यांनी आणलेलं आहे त्यांचाच हेतू साफ नाही, त्यांच्याच मनामध्ये लोकशाही नाही, त्यांच्याच मनामध्ये संविधानाबद्दल प्रेम नाही. मग अशा पद्धतीने दुहेरी तोंडाचे हे लोक आहेत.
ज्यामुळे हिंदूमध्ये फूट पडलेली आहे. आता हिंदूंची लोकसंख्या कमी का होत आहे? कारण आजही गर्भामध्ये मुली मारल्या जातात. मागच्या काळामध्ये मारल्या जात होत्या, आजही मारल्या जातात. आज फक्त रेट जास्त वाढलेला आहे, लक्षात ठेवा. आज पूर्वीच्या काळी 4-2 हजारामध्ये, 4-5 हजारामध्ये करत होते, आज 25, 30, 40, 50 हजार लागतात. परंतु आजही हे सर्रासपणे सुरू आहे, गुप्तपणे. म्हणजे ज्यांना करायचं आहे त्यांना ते मार्ग माहीत आहेत आणि सरकारला माहीत नाही. म्हणजे आणि आज अनेक गावामध्ये जा, मुलांचे लग्न होत नाहीत, हिंदू मुलांचे अनेक लग्न होत नाहीत. मग लोकसंख्या कशा पद्धतीने वाढणार? परंतु सरकारला याच्याशी काही देणं घेणं नाही. सरकारला फक्त भ्रष्टाचार, संपत्ती कमवायची, बॅगा भरू भरू पैसे आणायच्या. संजय शिरसाटांसारख्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा मंत्री असो, आमदार असो, कोणताही असो, हे सगळे भ्रष्टाचाराने आकांत बुडालेले आहेत. उद्घाटनाच्या अगोदरच रस्ते खराब होत आहेत, पूल कोसळत आहेत. शनी मंदिरासारख्या मंदिरामध्ये हिंदूंची लूट होत आहे, हिंदूंची लूट हिंदू करत आहे देवस्थानामध्ये. अरे, तुम्ही देवाचा सुद्धा बाजार केलेला आहे. देवस्थान म्हणजे सर्वसामान्यांना लुटण्याची केंद्र तयार झालेली आहेत आणि हे कोणामुळे झालेलं आहे याचा विचार समस्त हिंदूंनी करणं गरजेचं आहे. येथे मुस्लिमांना नावं ठेवून काय होणार आहे? अरे, सत्ता तुमच्या हातामध्ये आहे, चीफ ऑफ आर्मी स्टाफ तुमचा आहे, नेव्ही प्रमुख तुमचा आहे, एअर चीफ स्टाफ प्रमुख तुमचा आहे, प्राईम मिनिस्टर हिंदूंचा आहे, राष्ट्रपती हिंदूंचे आहेत आणि महाराष्ट्राचा सीएम सुद्धा हिंदूंचा आहे. असं असताना सुद्धा यांना कुणी रोखलेलं आहे ही समस्या संपवण्यासाठी? परंतु यांना मुळात समस्या संपवायची नाही, हे वास्तव सुद्धा हिंदूंनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.